लोकांना काय मिळतंय, काय मिळणार आहे यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. आता फक्त जे अर्थतज्ञ आहेत त्यांची भाषणं आपण ऐकायची आहेत, त्यांनी केलेलं विश्लेषण वाचायचं आहे. प्रत्यक्षात काय होईल यासाठी थोडा वेळ जावा लागेल. बोला,
मात्र बिहारचा हा संकल्प आहे.
दुसरं म्हणजे सर
महाराष्ट्रासारख्या राज्याला काय मिळालं बिहारच्या तुलनेत? प्रत्येक बजेट मोदींचं हे राज्याच्या आणि लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं असतं. भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, बिहारवरती वर्षाव, अक्षरशः वर्षाव. जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य नाही, मग तामिळनाडू असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, तिथे आपलं काहीतरी तोंडाला पानं पुसायची आणि पुढे जायचं. आणि मग भाजपचे जे लोक आहेत अंधभक्त, ते टाळ वाजवत बसतात.
सर, सामनामधून अनेक
महत्वाचं म्हणजे काल ज्यावेळी उपमुख्यमंत्री, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जे अर्थमंत्री आहेत, ह्या दोघांनी ज्यावेळी या बजेट संदर्भात आपापली प्रतिक्रिया, ऑफिशियल प्रतिक्रिया दिली, तर दोघांचे आकडे वेगवेगळे दिसले. म्हणजे mumbai मेट्रोला
त्यांना बजेट कळलेलंच नाही. या महाराष्ट्रातल्या दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना खरोखर बजेट कळलेलं नाही. बजेट कळण्यासाठी किमान 72 तास जावे लागतात. हा आमचा अनुभव आहे. देशाचं बजेट नुसते आकडे आणि घोषणांवर जाऊन पार्लमेंटच्या चालत नाही. बजेट ज्याला कळतं ते कळून घेण्यासाठी किमान 72 तास जावे लागतात. आम्हाला बजेट कळून घेण्यासाठी नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जावं लागत होतं. नक्की बजेटमध्ये काय आहे हे समजून घेण्यासाठी आमच्यासारखे लोक तेव्हा नानी पालखीवाला जे होते अर्थतज्ञ, ते त्यांचं एक व्याख्यान ठेवायचे वानखेडे स्टेडियमवर किंवा मोठ्या मैदानात, आणि तिथे आमच्यासारखे अज्ञानी लोक जाऊन ते भाषण ऐकायचे. तेव्हा आम्हाला ते बजेट कळायचं. हां, हे काय चिंतामणराव देशमुख आहेत का सगळे? त्या रघुरामन राजन आहेत, त्यांना 2 तासात बजेट संपूर्ण कळलं.
सामनामधून सर अनेक गौप्यस्फोट करण्यात आलेले आहेत.
एक महत्वाचं म्हणजे सामनामधून आज आपण ज्या प्रकारे गौप्यस्फोट केलेला आहे की एका shinde गटाच्या आमदाराने विमान प्रवासात मला काही गोष्टी नाही, नेमकं काय किस्सा होता आपल्या आम्हाला ऐकू.
नाही, प्रश्न असा आहे की त्यात shinde गटाचा आमदार यांनी कशाकरता सांगायला पाहिजे. नक्कीच आज सामनामध्ये रोखठोकमध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ नाही, त्यात एकवाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण Eknath Shinde यांची कुरघोडी करण्याची ताकद, बरं का, ज्याला तुम्ही बार्गेनिंग पॉवर म्हणतो, ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे Eknath Shinde आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर, हे आज स्पष्ट दिसतंय. आणि मी तेच म्हटलेलं आहे.
Eknath Shinde यांचं म्हणणं आहे, खाजगीत ते सांगतात की विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो. मला विधानसभा 2024 नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्यांना जाऊन विचारा, मी खोटं बोलत नाही. आणि काल निवडणुका झाल्यावर Eknath Shinde यांना खड्यासारखं बाजूला केलं. ठीक आहे, काही मंत्रिपदं दिली, काही महत्त्वाची खाती दिली, उपमुख्यमंत्रीपद दिलं, पण Eknath शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, ज्यांचा वावर म्हणतो, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत. त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही. एकतर मला 50-55 जागा कशा मिळाला हा त्यांना पहिला धक्का, आणि दुसरं म्हणजे BJPनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने, दुसरा धक्का. त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत आणि सरकारमध्ये त्यांची पूर्ण कोंडी झाली आहे. त्यांचे लोक उद्या समोरून काही सांगतील थोड्या वेळाने, पण सरकारमध्ये फक्त मंत्रिपद असणं 4-10 लोकांना म्हणजे मान आणि प्रतिष्ठा असतो असं नाही. जो फोकस, जो झोत त्यांच्यावर होता मुख्यमंत्री म्हणून तो गेला. आता लोक त्यांच्याकडे जात नाहीत, लोक जातात ते फक्त पैसे मागायलाच जातात. हां, पण त्यांच्याकडे पैसे आहेत. यापुढलं त्यांचं राजकारण पैसा आणि सत्ता जे आहे त्याच्यावरच चालेल. आणि त्यांच्याच आमदारामध्ये चलबिचल आहे, आहे की नाही तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारा, मी कशाला सांगायला पाहिजे. त्यातल्या एका मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचे नियंत्रण आहे पूर्णपणे. shinde गटातल्या किमान 20 ते 25 आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नियंत्रण आहे. कारण हे 20-25 लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले, Eknath शिंदेसाठी नाहीत. आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे. आणि उरलेले लोक आहेत ते चलबिचल आहेत, चंचल आहेत. त्यांना असं वाटतं की आपली कोंडी होते, भविष्यात जास्त कोंडी होईल, आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही चांगलं की जे आपल्याला संरक्षित करेल किंवा प्रोटेक्ट करेल, तेव्हा आपण पुन्हा मागे फिरायचं का, असा एक विचार त्या पक्षात सुरू आहे. ही माझी माहिती आहे.
काल संजय शिरसाट यांनी ABP माझाला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता जोडायची वेळ आहे, एकत्र यायची वेळ आहे आणि जर वेळ पडली तर मी स्वतः दोन्ही नेत्यांना एकत्र आणू शकेन किंवा मी स्वतः त्यामध्ये प्रयत्न करेन.
मातोश्रीची दारं उघडी असतील का परंतु यांच्यासाठी?
ते अटल बिहारी वाजपेयीच आहेत ना, म्हणजे महान माणूस आहे तो, म्हणजे महान माणूस आहे, त्याच्यामुळे हे करू शकतात. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मोठा माणूस आहे तो, ते काही करू शकतात.
ते शरद पवार अजित पवारांना एकत्र आणतील, पण चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो विचार आहे, ही जी कृतज्ञता आहे, त्याच्याविषयी मी त्यांचा आभारी आहे.
सर, मातोश्री मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जाते असं आता भाजप म्हणते.
काय
मुख्यमंत्री पद मातोश्री मिळालं नसल्यामुळे काळी जादू केली जाते.
मला एक प्रश्न त्यांनी सांगावा, देवेंद्र फडणवीस सध्या वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाहीत? एक काळी जादू काळी जादू म्हणताय ना, देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी राहायला का जात नाही, याचं उत्तर या काळी जादूवाल्याने द्यावं. कळलं? माझ्या नादाला लागू नका. <laughs>
तर सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील, धर्माच्या विरोधात जाईल.
नाही मला माहिती.
गुलाबराव म्हणतात सगळे आता काही.
बोलिए, आप बोलिए.
सर, बिहार को स्पेशल पैकेज दिया गया, महाराष्ट्र हाईएस्ट टैक्स पेयर है, फिर भी ऐसे क्यों सर?
देखिए, बिहार में चुनाव है. मोदी सरकार का हर बजट ये चुनाव के लिए होता है, चाहे राज्यों का चुनाव हो, विधानसभा हो या चाहे लोकसभा चुनाव हो, हर चुनाव ये इलेक्शन पैकेज होता है. अब बिहार में चुनाव है तो पूरा बजट का जो हिस्सा है ज़्यादा से ज़्यादा बिहार को जाएगा ना. ये उनकी एक खासियत है. ये देश का बजट नहीं बनाते, ये चुनाव का बजट बनाते हैं.
सर, प्रधानमंत्री यूएस जाने वाले हैं. हार्ली डेविडसन कोई कंपनी है जिसका टैक्स पूरी तरीके से माफ किया गया, एक यूएस को गिफ्ट देने की बात हो रही है, किस तरीके से देखते हो सर?
ये देखिए, अभी ट्रम्प से डरते हैं ये लोग. जो ट्रम्प कहेगा वो मानना पड़ेगा. व्यापारी लोग हैं. मोदी जी की सरकार है बिजनेस व्यापारी लोगों की सरकार है, तो ये काम उनको करना ही पड़ता है ना व्यापार करने के लिए. चलिए, thank you.
Sir, सामना में आपने नॉर्मली आज खुलासा किया है कि सर, शिवसेना का जो एक गट है, किस तरीके से पूरा आपने बताया.
क्या है? नहीं, Eknath Shinde का जो गट है, जो आपने आपको अमित शाह ने बनाया हुआ शिवसेना का गट मानता है, उनके पास, पूरे सरकार के पास बहुमत है, लेकिन सरकार स्टेबल नहीं है. आपने देखा होगा जिस तरह से आज भी डेप्यूटी सीएम शिंदे नाराज चल रहे हैं, कैबिनेट में नहीं आते, किसी मीटिंग में नहीं आते. उनका चेहरा देखिए, चेहरे का रंग फीका पड़ गया है. उनकी बॉडी लैंग्वेज देखिए, लगता है बीमार आदमी चल रहा है. ये इसलिए कि उनको जो प्रॉमिस किया था कि चुनाव के बाद आप ही मुख्यमंत्री बनोगे, आप पैसा खर्च करिए और चुनाव जीत कर लाइए, लेकिन चुनाव के बाद शिंदे को मुख्यमंत्री नहीं बनाएगा. ये परंपरा है BJP की, जो शब्द देते हैं वो पूरा नहीं करते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.